तर गाईज बघा, आज मला थोडंसं बरं वाटत नाहीये म्हणून बघा मी पार्सल मागवलंय, पनीरची भाजी मागवली आणि
पनीर तर काहीच नाही त्याच्यात, चारच तुकडे.
असंच पार्सल राहतो आणि जास्त करून ग्रेव्हीच आहे, पण टेस्ट खूप छान राहील. आणि सोबत रोटा पण मागवला आहे आणि दुपारचा थोडासा खिचडी भात होता.
बस मला तुला घेतली.
तर बघू आता आम्ही मस्तपैकी जेवण वगैरे करू, कारण की माझ्या तोंडाला अजिबातच चव नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं आज चला बाहेरचं खाऊ थोडंसं. बस थोडंच द्या मला, बस बस. बघू आता टेस्ट याची कशी आहे. साडेसात वाज
हे तुला आहे ते.
साडेसात वाजले आणि आमच्या इथं जेवायचं काम चाललंय.
लाइफ पार्टनर के बिना सब
तर गाईज बघा आता जेवतोय आता आम्ही.
Thank you Prabhu, thank you very much.
जेवणाचा अजून काही टाइम झाला नाहीये,
मैं आज तक ये सोच रहा था कि आप शादी का दोष प्रमाण क्यों नहीं कर रहे, लेकिन अब जाके मुझे सस्पेंस का पता चला कि आप इतना लेट करके मुझे वेट क्यों करवा रहे थे।
पण ह्या रोटा गार जर पडला ना तर चावती नाही अजिबात. कसं आहे, जबरदस्त
आप मेरे लिए कोई इंडियन नहीं, फॉरेन की लड़की का बंदोबस्त कर रहे थे। आपके घर में देर है अंधेर नहीं, मुझे समझ में आ चुका है।
कसं?
देर से ही सही, लेकिन आपको पता चल गया कि मुझ
नॉर्मल आहे आपण म्हणतो तसं.
पण मग चव चांगली ना.
जैसे पत्रकार के लिए कोई विदेशी लड़की भी
छान आहे मित्रांनो, खूप सुंदर आहे. चला आता आपण जेवण करू मस्तपैकी.
आपके बारे में रिश्ते को मैं कैसे ठुकरा सकता हूँ?
ते आवाज येईल त्याचा.
काय नाही तर
मुझे आपका रिश्ता मंजूर है प्रभु, मंजूर है।
चला या पण तुम्ही पण जेवण करायला.
अब कुछ भी करके आप मेरा कैरी के साथ छाता लड़ा दो, कुछ आ, मेरा मतलब है टाका भिड़ा दो और इस शुभ कार्य को पूरा करने में मेरी पूरी मदद करो प्रभु, मेरी मनोकामना पूरी करो।
बघा सोबत कांदा पण दिलाय, काकडी पण देता पण काकडी नसेल बहुतेक.
मेरे और कैरी के प्यार के रास्ते में।